राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. महादेव जानकर साहेबांचं एक इंटरव्ह्यू बघत होतो मी, तर त्यांनी खूप साऱ्या गोष्टींचा खुलासा केला आहे आणि खूप साऱ्या गोष्टी सिक्रेट ठेवलेत. तर त्या काय गोष्टी ठेवलेत, काय सिक्रेट ठेवलेत आणि काय गोष्टींचा खुलासा केला आहे. दुसरी गोष्ट, महादेव जानकर साहेब महाविकास आघाडीमध्ये जाणार आहेत का महायुतीमध्ये जाणार आहेत हेही त्यांनी सांगितलं. आणि ते माढ्यामधून लढणार आहेत की परभणीमधून लढणार आहेत तेही सांगितलं. दुसरी गोष्ट, शरद पवारांचा आणि सुप्रिया सुळेंचा किंवा अजित पवार गटाचा हक्काचा गड मानला जाणारा बारामती, ह्या बारामतीवरती महादेव जानकरांनी त्यांचं काळीज आहे म्हणून असं सांगितलं. पण ते काळीज कसं आहे काय, त्या सगळ्या गोष्टींवरती आपण ह्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. छोटासा व्हिडिओ असेल, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर तुम्ही करू शकता. तर महादेव जानकर साहेब परभणीमध्ये आज होते आणि आज TV9ला त्यांनी मुलाखत दिली. त्या मुलाखतीमध्ये ते असं सांगितलं की महायुतीमध्ये त्यांनी चर्चेसाठी गेले होते, परंतु त्यांनी दोन जागांची अपेक्षा केलेली महायुतीकडून. तर त्यावेळेला महायुतीकडून कुठल्याही प्रकारचा प्रस्ताव आलेला नाही किंवा त्यांची बोलणी झालेली नाहीत. परंतु महाविकास आघाडीमध्ये तीन जागा त्यांनी मागितलेत, त्यातली एक जागा शरद पवार द्यायला तयार आहेत. कुठली जागा? ती माढ्यातली जागा आहे. तर त्या माढ्या जागेत माढा मतदारसंघातून 100% जानकर साहेब उभा असतील. आणि आणखी एक त्यांनी जागाची मागणी केलेली ती म्हणजे परभणी. ठीक आहे, परभणीमध्ये ते आणखी त्यांच्या पक्षात एका खासदाराला उभं करतील. तुम्ही सांगा की महादेव जानकर साहेब तुम्हाला परभणीमधून पाहिजेत की माढा मतदारसंघातून पाहिजेत, सांगा. तर शरद पवारांचा जो आणि सुप्रिया सुळेंचा जो हक्काचा गड मानला जातो आपला बारामती मतदारसंघ, तर महादेव जानकरांनी सांगितलंय की बारामती मतदारसंघ हा माझा हार्ट आहे, काळीज आहे, कारण मला त्या बारामती मतदारसंघाने देशाच्या लेवलची ओळख दिली, निर्माण करून दिली आणि परभणी माझी कर्मभूमी आहे. माढा मतदारसंघ असेल किंवा आपला माण तालुका असेल त्यांची जन्मभूमी आहे. तर अशा प्रकारे ते परभणी आणि माढा लोकसभा मतदारसंघ किंवा हे लोकसभा निवडणुकीसाठी इच्छुक आहेत दोन मतदारसंघ. परंतु त्यांना नाही वाटत की महायुतीमध्ये त्यांचं काय चालेल, कारण महायुतीमध्ये त्यांनी काय जायची इच्छाही व्यक्त केलेली नाही आहे. कारण दोन जागेसाठी त्यांची बोलणी सुरू होती, परंतु तिकडून एकाही प्रकारचा कुठल्या एका म्हणजे 2 मिनिट 1% पण तिकडून कुठला प्रतिसाद भेटला नाही. आणि महाविकास आघाडीकडून 100% त्यांचं शरद पवार यांच्यासोबत बोलणं सुरू आहे. तर पण मित्रांनो, राजकारण कसं असतं बघा, एकेकाळी महादेव जानकर साहेब हे शरद पवारांच्या विरोधात उभा राहिलेले, अजित पवारांच्या विरोधात बारामतीमधून. आणि आज बघा महादेव जानकर आणि शरद पवार हे एकत्र येत एकमेकांना सहकार्य करतात. तर खरं तर राजकारणामध्ये ही गोष्ट आपण प्रत्येक कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवली पाहिजे, ध्यानात घेतली पाहिजे की आपला विरोध हा फक्त वैयक्तिक आणि त्या त्या कारणासाठीच असावा. म्हणजे ते काम संपलं, ती गोष्ट संपली, वाद संपला, ती वेळ निघून गेली का आपला विरोध देखील निघून जायला हवा. नाहीतर काय काय मी बघतो की 10-10 वर्षापूर्वीचे, 20-20 वर्षापूर्वीचे तुम्हाला असंच का बोलला, मी तुम्हाला शिवी का दिली, ह्या या गोष्टी धरून कार्यकर्ते आपले आजपर्यंत पकडून बसतात. आणि हे गाव लेवलला हे गोष्ट खूप वाढते आणि खूप प्रमाणात असते. तर असं न करता आपण राजकीय नेत्यांकडून शिकलं पाहिजे की हे राजकारण आहे, आज एकत्र एका ताटामध्ये बसून खावं लागतं, दुसऱ्या दिवशी बाहेर जाऊन लगेच शिव्या घालावं लागतात. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण राजकारण्यांकडून शिकल्या पाहिजेत आणि आपल्या जीवनामध्ये अकस्मात किंवा काय बोलतो आपण त्याला आपल्या जीवनामध्ये घेतल्या पाहिजेत. तर मित्रांनो, तुमची इच्छा काय आहे की महादेव जानकर साहेब माढा मतदारसंघातून निवडून यावेत, लढावेत किंवा परभणीमधून निवडून लढावेत? किंवा आता त्यांचं अजून एक गोष्ट आहे की अपक्ष म्हणजे स्वतंत्र लढण्याची देखील त्यांची तयारी आहे. कारण त्यांनी असं ठरवलं की जर आम्हाला माढा महाविकास आघाडीतून जर 2 जागा मिळाल्या नाहीत, त्यांनी 3 जागेची अपेक्षा केली, सांगली, माढा आणि परभणी. पण ते बोलतात की मला मिनिमम 2 तरी जागा पाहिजेत. परंतु परभणीमध्ये त्यांचा आता विद्यमान खासदार असल्यामुळं उद्धव ठाकरे काय परभणीची जागा द्यायला तयार नाही आहेत. तर आता ते सांगलीमध्ये काय प्रयत्न करतायत की सांगलीची जागा भेटते की नाही. तर ते दोन्हीपैकी कुठली तरी जागा त्यांना एक तर जागा मिळालेली आहे. माढा मतदारसंघ द्यायला तयार आहे शरद पवार, कारण माढा मतदारसंघाच्या बाजूला बारामती मतदारसंघ आहे. जर माढा मतदारसंघ महादेव जानकर साहेबांना दिला तर बारामती मतदारसंघातले जेवढे धनगर समाजाची लोकसंख्या आहे हे शरद पवारांच्या गटाला म्हणजे सुप्रिया सुळेंना 100% मतं करतील असा त्यांचा एक अंदाज आहे आणि कॅल्क्युलेशन आहे. तर तुमचं मत काय आहे, तुमचा अंदाज काय आहे की साहेबांनी कुठून उभं राहायला पाहिजे आणि स्वतंत्र लढावं की महाविकास आघाडीसोबत जाऊन लढावं, हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. जय मल्हार, जय शिवराय.